Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. रोटरी क्लब ऑफ पुरंदर यांच्या वतीने गेली दहा दिवसात गणपती उत्सवात अहोरात्र सेवा बजावणाऱ्या सासवड पोलीस स्टेशनचे प्रशासन व पत्रकार बंधूंचा सन्मान सोहळा सासवड पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. यामध्ये पोलीस प्रशासनाने गणपती उत्सवामध्ये योग्य ते मार्गदर्शन, योग्य ती सेवा बजावली, तसेच पत्रकारांनी प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडिया यामध्ये योग्य ती मांडणी करून समाजापर्यंत हा उत्सव पोहोचवला. याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ पुरंदरचे अध्यक्ष अभिजित बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस अधिकारी ऋषिकेश अधिकारी, सहाय्यक निरीक्षक वैभव सोनवणे, महिला पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपनिरीक्षक पी एस चोरगे, गुप्तवार्ता विभागाचे रुपेश भगत, वाहतूक अंमलदार योगेश गरुड तसेच सर्वच अधिकारी व कर्मचारी यांना गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. यानंतर पुरंदर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामते, सचिव अमोल बनकर, कोषाध्यक्ष निलेश भुजबळ, अक्षय कोलते, सचिन गोंधळी, हनुमंत वाबळे, बापू मुळीक, अमृत भांडवलकर याचबरोबर सासवड पत्रकार संघाचे अध्यक्ष भाऊ गुरव, गणेश मुळीक, संभाजी महामुनी, हेमंत ताकवले, महिला पत्रकार छायाताई नानगुडे तसेच इतर सर्व पत्रकारांना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. स्वागत ज्येष्ठ पत्रकार हेमंत ताकवले तर आभार भाऊ गुरव यांनी मानले. रोटरी क्लब पुरंदरचे अध्यक्ष अभिजित बारवकर, आनंद जगताप, खजिनदार प्रमोद धनावडे, सदस्य डॉक्टर प्रवीण जगताप, डॉक्टर सुमित काकडे, गुलाब तात्या गायकवाड, अनिल उरवणे, संतोष गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, सचिन कुदळे, हेमंत टिळेकर, डॉक्टर बांदेकर, कृष्णा शेट्टी, निलेश दळवी, तुषार जगताप, उमाकांत ढवळे, प्राध्यापक संदीप टिळेकर आदी रोटरियन उपस्थित होते. या वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी रोटरी क्लब ऑफ पुरंदर यांचे मनापासून धन्यवाद केले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
उपस्थित या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे ज्यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम होतो ते रोटरी क्लब ऑफ पुरंदरचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे सगळे आमचे तालुक्यातील शहरातील सर्व पत्रकार बांधव आणि उपस्थित अन्य मान्यवर, या सगळ्यांचाच मी या ठिकाणी खरं तर रोटरी क्लब ऑफ पुरंदरच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. खरं तर सकल देवता गणरायाचं दोन दिवसापूर्वी शांततेत अत्यंत विसर्जन झालेलं आहे आणि गेली दहा अकरा दिवसाचा जो हा सोहळा आहे तालुक्यामध्ये असेल किंवा आपल्या सासवड शहरामध्ये असेल, तो सोहळा निर्विघ्न पार पाडण्यासाठी सासवड पोलिसांनी जे काही काम केलेलं आहे किंवा त्याच्या प्रती कृतज्ञता म्हणून हा खरं तर एक कृतज्ञता सोहळा रोटरी क्लब ऑफ पुरंदरच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. बरेचसे मंडळी म्हणतात की काय नाही, ते पोलिसांचंच काम आहे, त्यात काय म्हणजे असं, तर तसा जो एक समाजातला आवाज येतो त्या समाजाच्या आवाजाला मला सांगायचे की ते काम काय असतं हे त्यांनी कधी ते अनुभवलेलं नसतं आणि त्यामुळे कदाचित असे काही लोक थोडीशी अशा रिॲक्शन करत असतात, परंतु तो वर्ग जो आहे तो फक्त दहा टक्के आहे आणि कृतज्ञता व्यक्त करणारी संख्या ही नव्वद टक्के आहे. आणि म्हणून आजचा हा सन्मान सोहळा जो पोलिसांचा आहे रोटरी क्लब ऑफ पुरंदरने केलेला आहे तो खरं तर अत्यंत वाखाणण्याजोगा आहे, अत्यंत अभिनंदनीय आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. या ठिकाणी आपले उपविभागीय अधिकारी सुद्धा काही वेळात या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तर मी सुरुवातीला आपले जे उपस्थित जे अधिकारी आहेत त्यांचा खरं तर सन्मान या ठिकाणी रोटरी क्लबच्या वतीनं सुरुवातीला करूया. त्यानंतर साहेबांचं आपल्या ठिकाणी मनोगत होईल. रोटरी क्लबचे एक अधिकारी आपले कुणीतरी अध्यक्ष अभिजित बारोकर दोन शब्द बोलतील आणि त्यानंतर खरा कार्यक्रम आपला जो आहे तो स्नेहभोजनाचा आहे. ही औपचारिकता आहे खरं तर सत्कार आणि, परंतु आपल्या सगळ्यांच्या एकत्रित स्नेहभोजन व्हावं हा उद्देश खरं तर रोटरी क्लब पुरंदरने आपल्या ठेवलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे या पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Rishikesh अधिकारी, त्यानंतर ए पी I आमचे वैभव सोनवणे आलेले आहेत. नुकतेच नवीन बऱ्याच आमच्या मंडळींना खरं ती माहिती नाही, तर वैभव सोनवणे या ठिकाणी आलेले आहेत. मॅडम आमच्या अर्चना पाटील पी एस I या ठिकाणी आहेत. नंतर साताऱ्याहून आमचे नुकतेच आलेले अर्जुनराव खुरपे साहेब, असे सगळे पदाधिकारी मंडळी हे सासवड पोलीस स्टेशनचा कारभार बघतायत आणि त्यांचे सगळे सहकारी आणि आपले उपविभागीय अधिकारी तानाजीराव बर्डे साहेब, त्या सगळ्यांच्या सहयोगातून खरं तर सासवड हे शहर म्हटलं तर संवेदनशील अधिकारी साहेब आणि म्हटलं तर एकदम एकदम साध्या पद्धतीचं सुद्धा आहे, परंतु अत्यंत योग्य पद्धतीने सगळ्याच मंडळांचे गणेशोत्सव असेल, सगळ्यांना विसर्जन मिरवणूक जो असतो आमच्या इथला सगळ्यात खरा तर संवेदनशील विषय असतो तो विसर्जन मिरवणूक. म्हणजे संवेदनशील का म्हणतो आम्ही त्याला की कारण प्रत्येक कार्यकर्त्यांचा आग्रह असतो नाचण्याची, बागडण्याची, थोडंसं काय म्हणतो आपण त्याला वाद्य वाजवण्याची थोडी ईर्ष्या असते आणि तो ठीक आहे, तो त्यांचा एक सामुदायिक कार्यक्रम असल्यामुळे किंवा सार्वजनिक कार्यक्रम असल्यामुळे तो तेवढं ते आपण अभिप्रेत धरत असतो. तरीसुद्धा ओव्हरऑल सगळ्या कार्यकर्त्यांना कुठेही त्यांची मनं न दुखवता पोलिसांनी ही अत्यंत उत्तम पद्धतीने ही सगळं हा कार्यक्रम किंवा ही विसर्जन मिरवणूक उत्तम पद्धतीने पार पाडली. म्हणून रोटरी क्लब ऑफ पुरंदरच्या वतीनं हा खरं तर आज त्यांचा कृतज्ञता सोहळा आपण या ठिकाणी ठीक आहे सरांना
हा एक मिनिट.
या ठिकाणी आमचे सगळे पत्रकार बांधव, विशेषतः पुरंदर मेडिकलचे आमचे डॉक्टर बांदेकर साहेब आहेत, कृष्णा शेट्टी आहेत, आमचा का काकडे आहेत, काकडे सर आहेत, प्रवीणराव जगताप आहेत अध्यक्ष मेडिकल असोसिएशनचे, आणि आमचे पत्रकार प्रदीप जगताप या ठिकाणी आहेत, अमोल बनकर आलेत सासवडचे, आमचे तालुका पत्रकार संघाचे योगेश कामते आहेत, शहर पत्रकार संघाचे भाऊ गुरव आहेत, सगळेच आमचे गणेश मुळीक आहेत लोकमतचे, त्याचप्रमाणे निलेश भुजबळ आहे, आमचे सचिन गोंधळे, आमचे छायाताई नानगुडे. हे प्रसार माध्यमांनी सुद्धा साहेब अत्यंत योग्य पद्धतीने काम केलेलं आहे की कुठे कुठल्या कुठल्या याला लाव लवलेश लागू नये किंवा गालबोट लागू नये, कुठेतरी अतिरंजित वर्णन होऊ नये, अशा पद्धतीने सगळ्यांनी काम कामगिरी करून हा सगळ्यांचा तुमचा आमचा हा गणेश उत्सव आपण चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे.
ते कार्यक्रमाचे अध्यक्ष वरिष्ठ पी एस I Shri अधिकारी साहेब, पी I Sonawane Saheb, Archana Patil madam, Chorge साहेब, तसंच आजच्या कार्यक्रमाची ज्यांनी प्रस्तावना दिली आमचे ताकोले साहेब यांनी प्रस्तावना दिलेली आहे, सांगितलेले आहे की गेले बारा ते तेरा ते दिवसामध्ये जे काही गणपती उत्सव झाला हे अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी एन्जॉय केला, एक चांगल्या पद्धतीने आज कार्यक्रम झाला. आणि ह्या पंधरा दिवसामध्ये जर का विचार केला तर एक दोन तीन घडामोडी अशी झाली की आपले तर सद्गुरू नारायण महाराज हे अनंतात विलीन झाले, त्या कामाचं सुद्धा प्रेशर होतं. गेले पंधरा दिवसापासून गणपती बसल्यानंतर गणपती विसर्जनपर्यंत एक मोठा स्ट्रेस असतो. म्हणजे रेग्युलर जे काय आपण म्हणतो की क्राईमचे काम असतेच, पण गणपतीचा सुद्धा एक मोठा स्ट्रेस असतो. आणि त्याशिवाय घरी सुद्धा गणपती, बरेचसे अधिकारी यांच्या घरी सुद्धा गणपती बसत असतात, मग ते सुद्धा सगळं बघून हे सगळं आपल्याला सुव्यवस्था सांभाळायची असते. तर ही अत्यंत सुंदर पद्धतीने पोलीस मित्रांनी केली, त्याबद्दल एक रोटरी क्लबच्या तर्फे एक सन्मान सोहळा आपण आयोजित केला होता. आवर्जून सांगू इच्छितो सर की सासवड पहिले छोटं होतं, एक छोटं गाव होतं. पहिले सुरुवातीला दोन तीन मंडळ होते. आता काय झालं की आता जर बघितलं की सासवड जवळजवळ उपनगर झालेलं आहे. एक पंधरा वीस चांगल्या पद्धतीने मंडळ सुद्धा मोठे झाले. आणि दुसरं असं झालं की प्रत्येक मंडळ आता सदन झालं की प्रत्येकाकडे आता डीजे सिस्टम, डॉल्बी सिस्टम झाली. आणि त्याच्यामुळे काय झाले की पहिले जे काय चांगले कार्यक्रम व्हायचे, म्हणजे अगदी सांगायचं म्हणतो की टिळकांनी जे काय गणपती उत्सव चालू केला होता की समाज प्रबोधनासाठी एकत्र येण्यासाठी, आता त्या व्यतिरिक्त काय झालं की ईर्ष्या झाली की कॉम्पिटिशन, की माझा डॉल्बी सिस्टम तुमच्यापेक्षा जास्त आवाज, नाही ही परिस्थिती. तर त्याच्यामुळे काय झालं की त्याच्यामुळे ताण पडतो. आणि आता तुम्ही बघा की युवक आता कालचं परवाच्या अगदी रात्री सांगायचं म्हटलं की युवकांची संख्या प्रचंड होती, महिलांची संख्या सुद्धा प्रचंड होती. आणि काय होतं की रात्री बारा एक वाजता दोन दिवस, आणि गणपती विसर्जन आता एक दिवस नाही, जवळजवळ दोन दिवसाचा एक ताण असतो. तर ही सर्व परिस्थिती आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने आपण जी काही केली, तर पोलीस मित्रांवरती जे काय साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केली, तर त्यांना एक कौतुकाची थाप आणि त्यांच्या आनंदामध्ये सहभाग होण्यासाठी आपण स्नेहभोजनाचा आपण कार्यक्रम आज आपण ठेवलेला आहे. आणि ह्यासोबतच अगदी सांगायचं म्हटलं की पत्रकार बंधू की जी निर्भरपणे आमचा आवाज पोहोचवतात, की आज आपण बघतो की कॉम्पिटिशन झालंय, आज आपल्याला जागेवरती आपल्याला अगदी मोबाईलमध्ये समाज न्यूज भेटते. पण ह्याच्यासाठी एक फार चांगल्या पद्धतीने कष्ट घ्यायला लागतो. ही बातमी घेण्यासाठी रात्रंदिवस एक करावं लागतं, ह्याची आम्हाला सर्वांना जाणीव आहे. अगदी सांगायचं म्हटलं की अत्यंत सुंदर पद्धतीने बातमी देतात. त्यानंतर एक चांगल्या गोष्टी सुद्धा ते आम्हाला बातमी देतात. रोटरी क्लब जे काय चांगल्या पद्धतीने काम करतात, ह्याचा एक समाजावरतीच एक चांगल्या पद्धतीने ते आमच्याबद्दल बातमी लावतात, त्याच्यामुळे एक कौतुकाची थाप भेटते आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा एक चांगल्या पद्धतीने हुरूप येतो. त्याबद्दल सुद्धा त्यांच्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. सरांना मी सांगू इच्छितो की रोटरी क्लबची सुरुवात जवळजवळ एकशे वर्ष जुनी रोटरी क्लब आहे. भारतामध्ये जर जगामध्ये विचार केला तर जवळजवळ दोनशे देशामध्ये आज रोटरी क्लब काम करत आहेत. अगदी भारतामध्ये जर सांगायचं म्हटलं तर माझ्यासारखे जवळजवळ साडेचार लाख सभासद सदस्य आहे आणि पुरंदर सारखे बावीस हजार क्लब आहेत. या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करत असतो. अगदी पुरंदर तालुक्यामध्ये जर का सांगायचं म्हटलं तर या वर्षीच्या अगदी सांगायचं तीन महिन्यामध्ये आम्ही काय कार्यक्रम केले तर पालखी ज्यावेळेस आली तर वारकऱ्यांचा आम्ही मोफत नेत्र तपासणी तपासणी केली. त्यानंतर वारकऱ्यांचं सुद्धा मोफत आम्ही त्यांना तपासणी सुद्धा केली होती. आमचे तर डॉक्टर संघटनेमध्ये अगदी सांगायचं म्हटलं की डॉक्टर प्रवीण जगताप आहेत, त्यानंतर डॉक्टर सुमित काकडे आहेत, डॉक्टर विनायक बांदेकर सर आहेत, त्यानंतर ढवळे सर आहेत. या माध्यमातून आम्ही डॉक्टर सेलच्या माध्यमातून हे सर्व आम्ही कार्यक्रम करत असतो. त्यानंतर अगदी सांगायचं म्हटलं की काल परवा कलकत्ता आणि बदलापूरमध्ये जे काय इन्सिडेंट झाला, मुलींवरती जे काय अत्याचार झाले, त्यातून माहिती घेण्यासाठी, त्यातून अशी घटना पर, परत होऊ नये तर त्यासाठी आम्ही आवर्जून एक कार्यक्रम आचार्य यात्रेमध्ये गुड टच अँड बॅड टचचा कार्यक्रम घेतला होता. तर ह्यासाठी अर्चना पाटील मॅडम सुद्धा आवर्जून आले होते, त्यांचा सुद्धा आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. आता असले कार्यक्रमातून समाज प्रबोधनचे आम्ही कार्यक्रम घेत असतो. त्यानंतर आता आम्ही शाळेमध्ये एकदा पुरंदर हायस्कूलमध्ये सुद्धा एक स्कॉलरशिपचा कार्यक्रम घेतला होता. काय होतं की जर का विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये अगदी सांगायचं म्हटलं की शिरूर सारखी शिरूर यांचा नंबर चांगला येतो, तर शेट्टी सर, तर काय होतं की आपला नंबर कमी होतो. तर आपले शाळेच्या शिक्षकांना शिकवण्यासाठी खास खेडेकर सर की ज्यांची पुस्तकं असतात त्यांनी आपल्याला आपल्या इथे येऊन शिक्षकांना मार्गदर्शन केलं. तर अशा स्वरूपाचे कार्यक्रम आम्ही करत असतो. आणि या सर्व कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत रोटरी क्लबचे आमचे सचिव असलेले आनंद जगताप आहेत, आमचे खजिनदार प्रमोद गायकवाड, प्रमोद धनवडे आहेत, आमचे उपाध्यक्ष डॉक्टर विनायक बांदेकर सर आहेत, आमचे त्यानंतर शेट्टी सर आहेत, आमचे ढवळे साहेब आहेत, आमचे स्टेट बँकेचे अधिकारी गायकवाड साहेब आहेत, निलेश दळवी आहेत, उरवणे साहेबांचा एक आम्हाला सहकार्य लाभतो, ते सुद्धा आमचे माजी अध्यक्ष आहे, गुलाबतात्या गायकवाडचे सुद्धा आमचे माजी अध्यक्ष आहे, आमच्या बरोबर माजी सैनिक संतोष गायकवाड आहेत, आपल्या इथं पीएचडी केलेला आर्किटेक्ट सचिन कुदळे साहेब सुद्धा आहेत, त्यानंतर तुषार जगताप सुद्धा आहेत. मग असं सर्व टीमचा आम्हाला नेहमीच आम्हाला सहकार्य लाभत असतो. आणि दुसरा आवर्जून सांगतो की पत्रकार बंधूंना की जे नेहमीच आम्हाला बातमी देत असतात, अगदी कालच्या कार्यक्रमाला महामुनी साहेब होते, ताकुले साहेब सुद्धा होते, सुधीर भाऊ गुरव सुद्धा होते, त्यानंतर प्रदीप जगताप सर सुद्धा असतात, त्यानंतर अमोल बनकर साहेब सुद्धा असतात, नानगुडे मॅडम असतात, त्यानंतर हे सर्व टीम हनुमंत वाबळे सुद्धा आहे, ही सर्व टीम आम्हाला सर्वांचे पत्र बातमी लावत असते, त्यामुळे एक आम्हाला एक चांगल्या पद्धतीने ग्रुप येत असतो. तर आज या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थिती दिली आणि सर आम्हाला एक छोटासा कार्यक्रम अगदी शॉर्ट मिनिटामध्ये अगदी एका दिवसामध्ये ही कार्यक्रम अरेंज करण्यासाठी परवानगी दिली आणि यासाठी मी परत एकदा धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि माझे दोन शब्द संपवतो.
हे तुमचे रोटरी क्लब ऑफ पुरंदर आणि सासवड पोलीस स्टेशन यांचा एक दुवा म्हणून नेहमी सातत्याने तुमच्याबरोबर राहील अशी ग्वाही या ठिकाणी पत्रकारांच्या वतीने देतो. खरं तर बारोकर साहेब, पोलीस स्टेशनचं सांगायचं म्हणजे एकशे चाळीस गणपती मंडळांनी ह्यावेळेस सहभाग नोंदवला, म्हणजे ग्रामीण भाग आणि सासवड शहर धरून, आणि सासवडमध्ये पन्नास गणपती मंडळाचे ह्यावर्षी गणपती होते. त्याचप्रमाणे एक गाव एक गणपती संकल्पना सुद्धा आपण पुणे जिल्हा ग्रामीण पोलिसांनी राबवली, त्यालाही प्रतिसाद देत खरं तर सासवड पोलीस स्टेशनच्या अंडर चौदा गावांनी एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली. म्हणजे खरं तर सगळंच त्यांचं काम आता खरं तर प्रशंसनीय आहे, हे मान्य करायला हरकत नाही. मी खरं तर या अधिकाऱ्यांना विनंती करण्यापेक्षा तत्पूर्वी अगोदर एखाद्या अधिकाऱ्यांनी जर थोडंसं आपलं मनोगत व्यक्त केलं तर बरोबर, आणि नंतर अधिकारी साहेब बोलतील. सोनवणे साहेब.
एकाच व्यासपीठावर पत्रकार बंधू, आपले जे रोटरी क्लबचे तुमचे सदस्य आणि आमचं पोलीस स्टाफ हे आणण्याचं काम जे आपल्या रोटरी क्लबचे सासवडचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी केलं, त्याबद्दल सर्वात प्रथम त्यांचे मी आभार व्यक्त करतो. कारण ह्याच्यामध्ये जे कम्युनिकेशन आहे, एखादी संस्था किंवा रोटरी क्लब असेल आणि पत्रकार बंधू यांच्यामध्ये समन्वय राहणं पुढचं काम करण्यासाठी हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी एकदम उत्कृष्ट कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचा आमच्या सासवड पोलीस स्टेशन वतीने आभारी आहे. दुसरा असा विषय आहे की आमचे पत्रकार बंधू पत्रकार बंधू तसेच आमचे जे स्टाफ आहे यांना एकदम यशस्वीरित्या आपण ज्या मिरवणुका काढल्या होत्या सासवड शहरामध्ये ज्या मिरवणुका झाल्या तर त्या आम्ही तुमच्या आमच्या सहकार्यामुळे यशस्वीरित्या कंप्लीट केल्या आणि पूर्ण झाल्या. हे टीमवर्क आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये हे आपलं सहकार्य राहील आणि असंच टीमवर्क करूया अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. अ, सर्वप्रथम मी रोटरी क्लबचा आभार मानतो की पोलीस आणि पत्रकार यांना तुम्ही एक समान प्लॅटफॉर्म मिळवून दिला. अ, खरं म्हणजे आम्ही लोकसेवक आहोत. आम्ही जे काम करतो ते लोकांच्या सेवेसाठीच काम करतो. अ, साधारणपणे मार्च एप्रिलमध्ये मी चार्ज घेतला सासवड पोलीस स्टेशनचा. तत्पूर्वी मी सावंतवाडी पोलीस स्टेशन, जे ताल तालुका पोलीस स्टेशन त्या ठिकाणी होतो. गेल्या वर्षीचा गणपतीचा अनुभव माझा असा होता की कोकणामध्ये गणपतीचा सण आहे तो एक दहा दिवस आधी चालतो. म्हणजे जे चाकरमानी येतात गावाला आणि तिथे गणपतीमध्ये विशेष दहा दिवस दहा दिवसात एवढी गडबड नसते. घरोघरी मंडळं असतात, घरोघरी गणपती असतात, सार्वजनिक गणपती फार कमी असतात आणि त्यांच्या चालीरीतीप्रमाणे तो चालतो. फक्त दहा दिवस गणपतीच्या आधी आम्हाला बंदोबस्त ठेवावा लागतो. म्हणजे रोड बंदोबस्त असेल किंवा रेल्वे असेल, एस टी स्टँड असतील, त्या ठिकाणी लोक येतात. आणि गणपती संपल्यावर जे अनंत चतुर्दशी असते त्यानंतर थोडंसं एक दहा दिवस लोकांचा पोलिसांचा बंदोबस्त असतो. इथे जरा पार्श्वभूमी जरा वेगळी आहे. इथे म्हणजे स- सुरुवातीपासून शेवटपर्यंत दहा दिवस पूर्णपणे गणेशोत्सव साजरा होतो आणि शेवटचा जी चतुर्दशी असते त्या दिवशी मोठ्या मिरवणुका निघतात. ही पार्श्वभूमी आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांनी मला सर्व सांगितली. त्यांनी मला हे पण सांगितलं की तुम्ही रूट पाहून घ्या, रूटवर काय काय ठिकाणी कुठे पोल आहेत, काही ठिकाणी एका बी एस एलचा खांब होता तो आम्ही काढून घेतला. परत एम एस सी बीला आम्ही एम एस सी बीचे अधिकारी आम्ही बोलवले मीटिंगच्या वेळी, बर्डे साहेब उपलब्ध उपस्थित होते, सर्व स्टाफ होता. त्या अनुषंगाने आम्ही ते नियोजन केलं आणि सर्व मंडळांनाच आम्ही सांगितलं की तुम्ही जे तुमचे जे मिरवणुका असतील त्याचे जे रथ असतील किंवा तो स्टेज म्हणता त्याचे तुम्ही मोजमाप घ्या. त्या अनुषंगाने कुठलीही I think रथ किंवा मिर जे असेल त्यांचा तो देखावा असेल तो कुठेही अडला नाही आणि सर्व मिरवणूक व्यवस्थित पार पडली. मंडळांना आम्ही आवाहन केलं होतं की तुम्ही गुलालाचा वापर करू नका. त्या अनुषंगाने त्यांनी आपल्याला आम्हाला सहकार्य केलं आणि गुलाल वापरला. थोडंफार प्रमाणात मी डी जे लावलेले, परंतु ते त्या प्रमाणात आपण ते फटाक्याचं त्यांना आपण सांगितलं की थोडं कमी वापरा. त्या अनुषंगाने आम्ही थोडासा पोलीस दलाचा वापर करून ते फटाके नियंत्रणात आणले. वरिष्ठांच्या योग्य मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली आम्ही हा बंदोबस्त पार पाडला. त्यासाठी आम्हाला पत्रकारांनी पण खूप सहकार्य केले आणि खास करून पुरंदरचे जे नागरिक आहेत त्यांनी अगदी संयमाने आणि शिस्तीने गणेशोत्सवाचा जो सणाचा मिरवणुकीचा आहे तो आनंद घेतला. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि धन्यवाद.
या ठिकाणी हा पहिल्यांदा जो कार्यक्रम झालेला आहे. पोलिसांनी पत्रकार बारा महिने एक असतात कायम. सासवडला दंगलही घडली खूप मोठी, त्यापासून आम्ही साक्षीदार आहे सगळ्या बाबतीत. तर या ह्याच्यात रोटरीने उडी घेतली आणि दोघांची सत्कार ठेवले. हा एक नाविन्यपूर्ण आणि एक वेगळा उपक्रम त्या ठिकाणी एक प्रथा परंपरा सुरू केली. याबद्दल रोटरी क्लबचे सर्व मेंबर, त्यांचे अध्यक्ष माझे मित्र अभिजित बारवकर यांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पोलिसांच्या पाठीवर अशी शाबासकी थाप समाजाकडे नेहमी द्यावी, पत्रकार त्याची दखल घेतात याची जाणीव समाजाने ठेवावी. हा चांगला सुस्त उपक्रम केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.